Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी. आम्ही शिवबाची चाकर. एक मुजरा भगव्या झेंड्याला, एक मुजरा जरी पटक्याला. युगनिर्माता महाराष्ट्राचा आज शिवाजी राजा झाला. या आणि अशा विविध ऐतिहासिक घोषणा, गाणी आणि पोवाड्यांच्या माध्यमातून शिवप्रेमींनी शिवगर्जना या महानाट्याचा आनंद अनुभव घेतला. राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभाग आणि पुणे जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक वर्षानिमित्त या महानाट्याचे आयोजन करण्यात आले आहे. आज दुसऱ्या दिवशी महानाट्य पाहण्यासाठी गर्दी केली होती. सोमवारी महानाट्याचा अखेरचा प्रयोग सादर होणार आहे. देखण्या आणि भव्य मंचावर शिवरायांची भव्य दिव्य शौर्यगाथा ऐतिहासिक प्रसंगाद्वारे कलाकारांनी ताकदीने सादर केली. वेरूळ विजयनगर साम्राज्यांवर परकीयांचे आक्रमण, बाल शिवाजींचा जन्म, पन्हाळा किल्ला वेढा, आग्र्याच्या दरबारातील प्रसंग, कोंढाणा किल्ला झुंज, स्वराज्याची राजधानी रायगडाची निर्मिती, राज्याभिषेक यासह स्वराज्य निर्मितीच्या विविध ऐतिहासिक प्रसंगाचे सादरीकरण यावेळी करण्यात आले. प्रत्येक प्रसंगाला प्रेक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाटात दाद दिली. महानाट्याच्या वेळी संपूर्ण परिसर जणू साडेतीनशे वर्षापूर्वीचा काळ अवतरला होता. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणांनी परिसर दुमदुमला. यावेळी आमदार सुनील टिंगरे, उपविभागीय अधिकारी संजय आसवले तसेच शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवगर्जना महानाट्याचे सव्वीस तारखेपर्यंत भव्य आयोजन करण्यात आले असून नागरिकांना हे महानाट्य विनाशुल्क पाहता येणार आहे. जिल्ह्यातील सर्व नागरिक, शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.